आज अशी वेळ आहे, दादा व्यासपीठावर आहेत आणि मी भाषणाला उभा आहे. माझ्या राजकीय जीवनामध्ये पहिल्यांदा अशी परिस्थिती आहे, त्यामुळे दादांच्या समोर मी या अगोदर कधीच भाषण केलेलं नाही. आणि आज अशी वेळ आहे की दादांच्या समोर भाषण करायची वेळ आहे. महायुतीचे नेते आहेत, महायुतीचं सरकार आहे आणि निश्चितपणे दादांनी या कर्जत शहरामध्ये आगमन केल्याच्या नंतर आमचं भाग्य आहे की दादांचं स्वागत आणि सत्कार आम्हाला करता आला. आणि म्हणून दादा शब्दाचे पक्के आहेत. दादांनी एकदा सांगितलं तर ते झालंच म्हणून समजायचं, असं मी ऐकून होतो, पण मला प्रत्यक्षात अनुभव आला. डिसेंबरचं अधिवेशन चालू होतं आणि डिसेंबरच्या अधिवेशनामध्ये दादांना प्रतिक्रिया पत्रकारांनी विचारली. मी सभागृहात होतो, दादा बाहेर होते. दादांना प्रतिक्रिया विचारल्याच्या नंतर त्यांनी सांगितलं, आमचे स-, महायुतीतले सहकारी आमदार एम I D C वरती बारीक लक्ष ठेवून आहेत, आमदार राम शिंदे साहेब बारीक लक्ष ठेवून आहेत आणि ते सांगतील तेच कर्जतच्या एम I D C बाबत होईल, असं ज्यावेळेस सांगितलं त्यावेळेस निश्चितपणाने मला असं वाटलं, दादांनी तर घोषणा केली आहे, उद्योगमंत्री उदय सामंत साहेबांनी सांगितलंय. मला काही दिवसानंतर मी ज्यावेळेस सिंक सी लिंकवरून जात होतो, बिपिन शर्मा नावाचे चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसरचा फोन आला, उदय सामंत साहेबांचा फोन आला. ऑनलाईन रस्त्यावर कॉन्फरन्सवर मीटिंग झाली, म्हणले दादाचे आदेश आहेत, तातडीनं एम I D C झाली पाहिजे. आणि दादा आपण कर्जतमध्ये येण्याच्या अगोदर एम I D सीची अधिसूचना निघाली आहे. कोंबळी, रवळगाव आणि थेरगाव इथे बाराशे एकरामध्ये एम I D सीची अधिसूचना निघाली आहे. जे मी ऐकत होतो ते प्रत्यक्षात प्रत्यय आला. दादांचे आदेश आणि दादांच्या निर्देश याच्यानुसार कर्जतला रखडलेली एम I D C मंजूर झाली. पण ज्यांना एम I D C करायची नव्हती, लोकांना खेळवायचं होतं, भुलतापा द्यायच्या होत्या, लो-, युवा संघर्ष यात्रा कर्जतवरून थेट नागपूरला काढली. अर्धा किलो वजन नाही कमी झालं.
गाव आलं की उतरायचं, गाव गेलं की गाडीमध्ये बसायचं. आणि ही नौटंकी, मी म्हणलं असं एम I D C मध्ये आहे काय? रात्री सुद्धा संत शिरोमणी गोदड महाराजाच्या नगरीमध्ये सांगितलं की एम I D C मंजूर झाली होती, ती रद्द केली. माझं त्यांना आव्हान आहे, मंजुरीचा आदेश दाखवा आणि मग बोला. त्या एम I D C मध्ये पाटेगाव खंडाळ्याच्या एम I D C मधले नाव शेतकऱ्याची मी वाचतो. जर आपल्या गावात अशा आडनावाची माणसं तालुक्यात जर आढळली तर मला सांगा, तालुक्यातली नाव आहेत का हे? आणि म्हणून अग्रवाल, पोद्दार, सिरके, जैन, छेडा, खन्ना, रॉय, थारुमल, रामभिया, नीरव दीपक मोदी, विनोद गंभीर, अशा प्रकारची नाव आहेत. हे आपल्या इथले शेतकरी आहेत का? आणि यांनी जमीन कधी खरेदी केली आहे? जमीन खरेदी केली तेरा एकतीस तीन बावीस, एकतीस आठ बावीस, पंधरा अकरा एकवीस, सगळेच वाचत नाही, काहीच वाचतो. तेवीस सहा एकवीस, एक दहा एकवीस, दोन नऊ बावीस, एकोणतीस दहा तेवीस, अशा पद्धतीने जमिनी खरेदी केल्या आहेत. आता तुम्ही मला सांगा, या जमिनी खरेदी केल्याच्या नंतर मला देखील वाटलं खरंच हे युवकांच्या कामाला हात मिळावा, हाताला काम मिळावं ह्यासाठी केलंय का? या जमिनीचे पैसे गेले आणि तिथंच एम I D C आणून त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार करायचा होता. शेतकऱ्यांची कवडीमोल किमतीने जमीन घेतली आणि म्हणून तिथं अट्टाहास चाललाय. आणि रात्री काय सांगितलं, पाटेवाडीच्या एम I D C साठी मी कोर्टात गेलोय, पाच महिन्यात निकाल आपल्या बाजूने लागेल आणि पाटेवाडीमध्येच एम I D C होईल. माझं मत आहे पाटेगावला जो ठराव घेतलाय ना, ठराव आमच्या इथं एम I D C नको, तेवढा ठराव जरी परत घेऊन घे दाखवला ना तरी तुमची पाठ थोपटो. मी रात्री पाटेगावमध्ये सभा घेऊन आलोय. दादा, हे आमच्या तालुक्याला असलं माहित नाही, जे बोलतो ते करतो. कर्जतला पाणी पुरवठा योजना आणेल बोललो, आणलीच, करून दाखवलीच, दीड वर्षामध्ये पाणी आणलं.
तुकाई चारी करू म्हणलं, तुकाई चारी केलीच, आणून दाखवले, काम चालू केलं, पट्ट्याने तीन वर्ष बंद पाडलं. ह्याच्यासाठी आमदार निवडून दिला. एम I D C रद्द करायसाठी आमदार निवडून दिला. हायब्रिड अन्युटीचा कोंबडी ते कर्जतचा रस्ता बंद पाडला. अमरापूर ते भिगवण रस्ता वीस मध्ये पूर्ण व्हायचा होता, तो बावीस मध्ये पूर्ण झाला, याच्यासाठी आमदार असतो. दादा, हे कारनामे तुम्हाला अजून आणखी जास्त ऐकायला मिळतील. मी ऐकून आहे, आमच्या नगरपंचायतची निवडणूक झाली, अशी आमच्या इतिहासामध्ये, कर्जतच्या इतिहासामध्ये निवडणूक झाली नाही. धर माणूस की काढ अर्ज, धर माणूस की काढ अर्ज, धर माणूस की काढ अर्ज. अरे दम आहे तर लढून निवडून यायचं होतं ना, अशी निवडणूक असते का? आता दादा वेळ आहे, रडून पडून तुमच्याकडून तिकीट मागितलं, तुम्ही तिकीट दिलं, आम्हाला तर सासरवास केलाच केला, पण तुम्हाला बी सासरवास झाला. कारण या पद्धतीचं राजकारण ना कर्जत जामखेडला ना Maharashtra ला रुजणार. अशी ही प्रवृत्ती भविष्य काळामध्ये राहिली नाही पाहिजे. म्हणून साठी या कर्जत जामखेडच्या विकासासाठी सातत्यानं सदैव प्रयत्नशील आहे. तुमच्या सर्वांच्या कृपा आशीर्वादानं मदतीनं दोन वेळा आमदार झालो. आमदार झाल्यानंतर एक तालुक्यातील सगळे गाव पक्क्या रस्त्याने जोडण्याचं काम केलं. जलयुक्त शिवार अभियानच्या माध्यमातून आम्ही सगळ्या गावामध्ये जलयुक्तची कामं केली, पाण्याची वॉटर टेबल कॅपॅसिटी वाढवली. गेल्या पाच वर्षामध्ये टँकर लागला नाही, या वर्षामध्ये पर्जन्यमान मोठ्या प्रमाणात कमी म्हणून टँकर लावावं लागले. असा हा आमचा दुष्काळी तालुका त्याच्यातून बाहेर काढायसाठी प्रामाणिकपणे प्रयत्न केले. आणि म्हणून हे काम करत असताना ज्या ज्या वेळेस अडचणी आल्या, कारण तर फक्त दुसऱ्याला श्रेय मिळू नये. हे तर झालं विकासाच्या बाबतीत, पण गोदड महाराजांचा रथ देखील रोखला, राशींच्या आईची पालखी रोखली. आता हे कुठं नेऊन ठेवलंय राजकारण, कुठं नेऊन ठेवली ही हुकुमशाही प्रथा? आणि तुम्ही सांगता की हुकुमशाहीच्या विरोधात कसली ही हुकुमशाही? ही कर्जत जामखेडच्या जनतेने पाहिलेली हुकुमशाही. आता या लोकसभेला आणि येणाऱ्या विधानसभेला ही हुकुमशाही आपल्याला झिडकारून टाकण्याची आवश्यकता आहे.
आणि मग अशा प्रकारे जे काम झालं हे यापुढं ही जनता कदापि सहन करणार नाही. खासदारांनी नावरा फाटा ते मंगलदास बांदल तुमच्याकडून रस्ता आणला आम्ही. एकोणीसच्या अगोदरच तिकडे टप्पा झाला एक आढळगाव पर्यंत, आढळगावच्या नंतर जामखेडला दुसरा टप्पा झाला विधानसभेनंतर. हे म्हणले आम्ही गडकरींना पत्र दिल्याचा हा परिणाम आहे. आता आम्ही काय गोटे खेळत होतो? स्टेट हायवेचा नॅशनल हायवे मध्ये कन्वर्ट केला. नगर करमाळा रस्ता, नावरा फाटा ते जामखेड रस्ता, खासदार सत्ताधारी पक्षाचे आहेत, खासदार भारतीय जनता पार्टी एनडीए महायुतीचे आहेत. त्यांनी नितीन गडकरींना केंद्राच्या माध्यमातून दोन हजार कोटी त्या रस्त्यासाठी आणले. रस्ता दीड वर्षात पूर्ण केला. अशा पद्धतीनं काम केलं, अनेक माध्यमातून काम केलं, काम सगळं केलं दादा. पण आमची एकच अडचण झाली, तिकडच्या पट्ट्यात गेलं की लोक म्हणायचे आमचा तुम्हालाच मत द्यायचंय हो, पण आमचा ऊस जाणार नाही. मी मनातले मनात म्हणायचो, अरे पाणी तर ऊसाला मीच देतोय, उपोषण करतोय, आंदोलन करतोय, रस्ता रोको करतोय, पण स्वभावात विरोध करायचं नसल्या कारणानं म्हणलं बरं आहे बुवा मग. तर आता दादाचा दररोज वीस हजार मेट्रिक टन असलेला कारखाना दादा सहित आपल्या बरोबर आहे. कुणाच्या ऊसाची अडचण येणार नाही. दादांनी मला एक नंबर देऊन टाकला, काही अडचण आली तरी सांगत जा. ज्या वेळेस गांगर्डे निमगाव म्हणून पाणी सोडायची योजना सुरू झाली त्यावेळेस एक शेतकरी कहाणी घेऊन नुसता पळायचा, म्हणला जर पाणी सोडलं तर फाशी घेतल्याशिवाय राहणार नाही. मला इकडं आड आणि इकडं विहीर, खालची पाणी मागते तर वरची म्हणते सोडू नका. माझ्या पुढे प्रश्न नव्हता. भोसले नावाचा दादांचा अधिकारी आहे. मी म्हणलं आता चेक तर करू, दादांनी तर सांगितलंय, पण दादा तुमच्या सांगण्यावरून भोसलेंना मी फोन केला, शिंदेना फोन केला, चोवीस तासाच्या आत दोन हार्वेस्टर आणि पाच टोळ्या पंधरा एकरातला ऊस काढला आणि पाणी सुरळीतपणे त्याचं आवर्तन झालं. आणि मी बी तपासलं, दादांनी आपल्याला मदत केली, भविष्य काळामध्ये दादा मदत करणार आहेत. आणि म्हणून साठी जी आमची अडचण होती ती दूर केली आहे. आता कुठलीही अडचण राहिली नाही. परंतु दादा आमची तुम्हाला एवढ्या सगळ्या जनतेच्या वतीनं विनंती आहे की आता तुमच्या हातात तर त्यांचं तिकीट द्यायचं राहिलं नाही, कापायचं राहिलं नाही, पण पाडायचं मात्र तुमच्या हातात आहे, एवढं मात्र मी सांगतो. बरोबर आहे मंगलदास?
कारण तुम्ही दादा शब्दाला पक्के, दिलेला इशारा आणि केलेली सूचना काफी आहे. अशा पद्धतीने खऱ्या अर्थानं या कर्जत जामखेडमध्ये काम करण्याचा प्रयत्न केला. काय म्हण केलं नाही, पोलीस स्टेशन मीच केलं, तहसील ऑफिस मीच केलं, पंचायत समिती मीच केली, कोर्ट मीच केला, एवढे सगळे ऑफिसर्स बांधलेत. म्हणले काय केलं, त्याच्यावर आणून एक मजला बांधला. काय केलंय दाखवायला, काय काहीच नाही. लोकाला दाम दडपशाही आणि दबावाचं राजकारण या तालुक्याने यापूर्वी कधीच बघितलेलं नाही. संत शिरोमणी गोदड महाराजाच्या कालखंडामध्ये झालेला असे प्रयोग कधीही सहन होणार नाही. आणि म्हणून निश्चित स्वरूपामध्ये या निवडणुकीच्या माध्यमातून आपण आलेलो आहेत आणि आमची जबाबदारी आहे. खासदार साहेब या निवडणुकीला उभा आहेत, पुन्हा एकदा त्यांना सेवा करण्याची संधी द्यायची आहे. तिसऱ्यांदा या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी झाले पाहिजे, त्यासाठी आम्ही सर्वजण सज्ज आहेत. सर्वसामान्य माणूस हा विकासाचा केंद्रबिंदू मानून, गरिबाची जाण ठेवून, उपेक्षित, वंचित, शोषित, दलित या सगळ्यांची कदर आणि आदर करणारा हा नरेंद्र मोदी एक छोटा गरीब माणूस देशाचा पंतप्रधान झाल्याच्या नंतर माझ्या माय माऊलीला, माझ्या गरीब माणसाला कोणत्याही प्रकारची अडचण आली नाही पाहिजे याचं धोरण हाती घेतलं, त्याची अंमलबजावणी केली आणि शेवटच्या घटकापर्यंत त्याची अंमलबजावणी करून त्याला दिलासा देण्याचं काम गेल्या दहा वर्षाच्या कालखंडामध्ये केलं. मोदी आणि मोदीच्या सरकार स्वच्छ आणि पारदर्शक कारभार करून दाखवला आणि त्या निमित्तानं खऱ्या अर्थानं आज जेव्हा केव्हा विरोधक ज्यावेळेस टीका टिप्पणी करतात त्यावेळेस विकासावर बोलत नाहीत, विकासावर बोलत नाहीत, नको त्या मुद्द्यावरती बोलतात, नको त्या मुद्द्यावरती चर्चा करतात. पण माझं त्यांना आव्हान आहे, मोदी सरकारच्या काळात झालेला विकास आणि मोदी सरकारमध्ये भारतवासियांचा स्वाभिमान आणि स्वाभिमान जगामध्ये वाढवण्याचं काम मोदीजींनी केलं. त्यामुळे आपल्याला मोदीजी पाहिजेत. covid च्या काळात गरीबाला अन्न मिळालं नाही, गहू तांदूळ पाच वर्ष फुकाट. तिसऱ्यांदा मोदी परत पंतप्रधान झाले, पुढचं पाच वर्ष फुकाट. दवाखान्याचं पाच वर्षासाठी त्यांना परत पाच लाख रुपयाची सवलत. कार्ड मोदीचं आणि कवर आमदाराचं. कवर दाखिला सवलत मिळते का? सर्व रोग निदान शिबिर घेतले, सगळ्या रुग्णांना एकच गोळी. डोळा तपासणी शिबिर घेतलं, सगळ्या रुग्णांना एकच नंबरचा चष्मा. आखी माणसं चाच पाडत्यात, कुणालाच नीट दिसा नाही.
भूलतापा कशा दिल्या बघा. निवडणुकीच्या काळात सुशिक्षित बेरोजगाराचा मेळावा घेतला. एवढ्या जाहीर सभेत विचारतो, एकाला तरी एका तरी गावात नोकरी लागली का? कुणी असेल तर हात वर करा, त्याचा बायोडेटा मी घेतो. अशी परिस्थिती आहे दादा. एकाला नोकरी लागली नाही, एकाचं लग्न झालं नाही, त्याच्या पुढचा ॲटम पेश केला म्हणले सगळ्याला फुकट लायसन काढून देतो. जेच पोरं तुटून पडले त्याच्यावर ऑनलाईन अर्ज. एकाला लायसन दिलंच नाही, फोन करून सांगितलं तीन हजार जमा करा, त्याशिवाय लायसन नाही. ओके, सांगतो तुम्हाला. ही अशी आपली सभा आहे, कोणी विचारण प्रश्न आहे. हे तिकडे नाही चालत, उचलून नेत्यात मग दिवसभर बसून ठेवत्यात. सगळ्या लोकांनी बघितलंय. नाही गेला तर अडचणीत आणून माणसं नेली. आता बघा इकडे काकासाहेब कुठे बसलेत, दुसरे काकासाहेब. दादा तुमचे काकासाहेब तापकीर आता आपल्या संयुक्त पक्षाचे मेंबर झालेत आणि तालुक्याचे सभापती आहेत. तिकडे प्रवीण घुलेंचा प्रवेश झालाय. आता नानासाहेब निकत आपल्या बरोबर आहेत. इकडे अशोक जायबा आहेत. अजून कोण राहिले? शहाजीराजे भोसले आहेत, राजीव काका गुंड आपल्या बरोबर आहेत. अजून कोण राहिलं? बाळासाहेब तुम्हाला सांभाळणार आहेत ते कुणाला सांभाळणार? मी तुम्हाला अजून भाजपमधून काढलंच नाही, तरच तुम्ही दादांचे अध्यक्ष झाले पक्षाचे. त्यामुळे आपली युती कशी घट्ट आहे बाळासाहेब. तुम्ही कुणी सांगावं तालुक्यातल्या माणसानं, मी ॲडव्होकेट बाळासाहेब शिंदेना पक्षातून काढलं का? नाही. बाळासाहेब शिंदे लोक विधानसभेला आपल्याबरोबर होते ना, आहेत तसेच दादांकडे पाठवलेत. त्याच्यामुळं आम्ही आमच्या दोघांचे तुम्ही अनुयायी आहात, त्यामुळं तुम्हाला काही अडचण येणार नाही, चांगलं सांभाळणार आम्ही. त्यामुळं परिवर्तनाची लाट आहे येणाऱ्या कालखंडामध्ये. दादा एकच अडचण झाली, आपण राज्याचे उपमुख्यमंत्री आणि आता कुकडी सल्लागार समितीचे अध्यक्ष आहात. पाण्याची, दुष्काळाची आणि टंचाईची खूप तीव्रता आहे. आज आपण या संत शिरोमणी गोदड महाराजाच्या प्रांगणामध्ये कुकडीचं पाणी सोडण्याचे निर्देश द्यावेत, म्हणजे आम्हाला पाणी मिळेल, मोठा दिलासा मिळेल, उन्हाळ्याची पिकं वाचतील, जनावराला पाणी मिळेल आणि टंचाई सुद्धा कमी झळा पोहोचतील. दादांनी दिलेले आदेश तातडीने कार्यान्वित होतील याच्याबद्दल माझ्या मनात आणि आपल्या सर्वांच्या मनात कुठलीही शंका नाही.
कारण पाणी आज देखील उपयुक्त पाणी साठा तीन टी एम सी शिल्लक आहेत. एखादा टी एम सी पिंपळगाव जोग्यातून काढायची गरज भासली तरी काढण्याची गरज आहे. शेवटी लोकांना पाणी हे दिलं पाहिजे. आणि त्या पद्धतीने मी आपल्याकडे विनंती करतो, जास्त वेळ काही न थांबता निश्चित स्वरूपामध्ये आपण येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपले लोकसभेचे उमेदवार निश्चित स्वरूपामध्ये अहिल्यानगरचे खासदार यांना येणाऱ्या तेरा तारखेला अनुक्रमांक नंबर तीन वरती खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांचं चिन्ह कमळ आहे. या कमळाच्या चिन्हावरती आपलं बहुमोल मतदान करून पुन्हा एकदा सेवा करण्याची संधी द्यावी अशी आपल्याला नम्र आणि कळकळीची विनंती करतो.